सततच्या जलवाहिनी गळतीमुळे तारदाळमध्ये पाण्याचा बट्ट्याबोळ. दहा वर्षात जलवाहिनीच्या गळतीवर कोट्यवधीचा खर्च. अनेक सामाजिक कार्यकर्ते व नेते मंडळी या गंभीर प्रश्नाकडे मूग गिळून गप्प का आहेत? महिला वर्गातून संतप्त सवाल. तारदाळ येथील भारत निर्माण योजनेच्या जलवाहिनीला पुन्हा गळती लागल्याने दोन्ही गावचा पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तसेच जलवाहिनीच्या दुरुस्तीवर गेल्या दहा वर्षात कोट्यवधीचा खर्च पडूनही गळतीचा प्रश्न सुटला नाही. त्यामुळे या खर्चाला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकातून विचारला जात आहे. आठ ते दहा दिवसापूर्वी जलवाहिनी गळतीमुळे दोन्ही गावचा पाणीपुरवठा ठप्प झाला होता. आता परत गळती लागल्यामुळे महिलांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सततच्या या गळतीबाबत सामाजिक कार्यकर्ते आवाज उठवण्याऐवजी मूग गिळून गप्प का आहेत, असा प्रश्न नागरिकांना सतावत आहे. जी के नगर, संगमनगर, गौरीशंकर नगर, समर्थनगर, ठाकरे नगर, लक्ष्मीनगर, आझादनगर, श्रीकृष्णनगर आदी मोठ्या वाडी वस्तीमध्ये पाण्याचा कोणताही स्रोत उपलब्ध नाही. त्यामुळे महिला वर्गांना पाण्यासाठी भटकंती ही नित्याचीच झाली आहे. सततच्या जलवाहिनी गळतीमुळे महिला वर्गातून मात्र तीव्र संताप व्यक्त केला जातोय. गेली दहा वर्ष पाण्याचा प्रश्न गंभीर असताना गावातील नेते मंडळी व लोकप्रतिनिधी याबाबत मौन बाळगून का आहेत? तसेच गेल्या दहा वर्षात पाण्याचा प्रश्न का सोडवता आला नाही, असा प्रश्न नागरिकातून विचारला जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.